लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चोवीस जानेवारीच्या भागामध्ये आबा सांगत असतात, अगं सरोज किती विषय वाढवशील, बास कर हे सगळं. यावरती सरोज सांगते, आबा तुम्हाला हा विषय सोडून देणं शक्य असेल, पण माझ्यासाठी माझ्या मुलाचं आयुष्य बर्बाद होताना पाहणं हे माझ्यासाठी बिलकुल शक्य नाही आहे. त्यामुळे त्यामुळे खरे कुटुंबाचा जोपर्यंत खरा चेहरा समोर येत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. असं म्हटल्यावरती अद्वैत सांगायला लागतो, काही झालं तरीसुद्धा मला पूर्णपणे विश्वास आहे की क नैना हे खोटं वागू शकते, पण कला कला कदापि खोटं वागू शकत नाही. यावरती रोहिणी म्हणते, नाही नाही, मला सरोज वहिनीचं म्हणणं पटतंय. सरोज वहिनी जे काही सांगत आहे ना ते बरोबरच आहे. या बहिणींवरती विश्वास ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो, हो, पण कोणताही आपल्याकडे पुरावा नसताना कलाला दोषी मानणं हे कितपत योग्य आहे? मला ही गोष्ट पूर्णपणे पटत नाहीये की कला या सगळ्यामध्ये दोषी आहे असं आंधळा विश्वास ठेवून लगेचच गोष्टी मान्य करणं, आणि त्यामुळे त्यामुळे जोपर्यंत आपल्या हाती पुरावे सापडत नाहीत तोपर्यंत कुणालाही दोष देणं ही गोष्ट चुकीची आहे. यावरती सरोज म्हणते, तू कितीही तिची बाजू घेऊन बोललास ना तरी सुद्धा मला पूर्णपणे विश्वास आहे की ही सगळी फॅमिली खोटी आहे आणि सगळी फॅमिली यामध्ये आता आपल्याला फसवण्याचं काम करत आहे. मग रजनीमध्ये पडते आणि म्हणते, वहिनी नैना तर बघतोच आहे आपण कशी वागती आहे ते. नैना या सगळ्यामध्ये पहिल्यापासून आपल्याशी खोट्यावरती खोटं खोट्यावरती खोटं हे सगळं बोलत आलेलीच आहे. पण पण कला कला तशी अजिबात वागली नाही. कलाने प्रत्येक वेळेला या सगळ्यामध्ये आपल्याला कधीही खोटेपणाने हे करायला वावच दिला नाही. त्यामुळे मला काय वाटते, जर का दोन दिवसाची मुदत आता या सगळ्यामध्ये कलाने मागितले तर आपण दोन दिवस थांबूया ना, लगेचच कोणत्या निर्णयावरती पोहोचण्याची काहीच गरज नाहीये. असं म्हणत आता मात्र रजनीने बाजू घेतल्यामुळे सरोजचा जळफळाट होतो. सरोज चिडते आणि चिडलेली सरोज या सगळ्यामध्ये आता म्हणते, बास झालं, त्यानं कलाची बाजू घेणं बस करा, मला आता हे सगळं अति होतंय, अजिबात या कोणत्या गोष्टीचा मला या सगळ्यामध्ये हे करायचं नाहीये. सगळ्यांची तोंड बंद ठेवा, काहीही झालं तरी कलाची बाजू घेऊन कुणीही या घरात बोलणार नाही, असं म्हणत सरोज चिडलेली असते. इकडे राहुल आता सांगत असतो रोहिणीला, वा मम्मा वा, काय आपण एक गेम काय खेळलाय, अशी ठिणगी पडले ना की आपण बोलूच शकत नाहीये, अशा पद्धतीने या दोघांच्या मध्ये वाद पेटलेले आहेत. असं म्हणत दोघंजण या विषयाचा आनंद घेत असतात. आणि आता सरोज सांगत असते, मी त्या मुलीला कधीही माफ करू शकणार नाहीये आणि विश्वास तर अजिबात ठेवू शकणार नाही. अद्वैत विचार करत असतो, काय करू म्हणजे आता म या सगळ्यामध्ये आईला विश्वास बसेल किंवा काय होईल काय त्याला समजत नसतं. हे दोघंजणं मायलेक आनंद घेत असतात आणि ते दोघंजणं आता काहीही झालं तरी सुद्धा कलाला निर्दोष सिद्ध करण्यापासून वंचित करण्याचा प्रयत्न करत असतात. कला इकडे सौरवच्या हॉस्पिटलला जाऊन आलेली असते, पण हॉस्पिटलमध्ये तिला कोणताही ठोस पुरावा सापडत नाही, म्हणून कला आता येता घरी जाता जाता आपल्या माहेरी येते. माहेरी आल्यावरती तिकडे आता तिला पाहिल्यावरती संगीता घाबरते. आधी खरं तर तिला आनंद होतो, पण अचानकपणे तिला काळजी वाटते. काय ग कले, म्हणजे तू इथे अचानक आलीस, काही पुन्हा घरी नैनीने? असं म्हटल्यावरती कला म्हणते, नाही आई, मी माझ्या थोड्याशा कामासाठी बाहेर पडले होते ना, तर मग तिकडून घरी जाताना म्हटलं तुला भेटून जावं, तुझी कशी तब्येत आहे, तुला काय हे आहे, त्यासाठी मी तुला भेटायला आलेली आहे. यावरती संगीता म्हणते, बरं झालं तू आलीस, पण तिला तुला तिकडे काही त्रास नाहीये ना? नैनीने जे काही कारस्थान करून ठेवले त्यामुळे तुला कुणी काही बोलत नाहीये ना? कला म्हणते, नाही आई, तू माझी काळजी करू नकोस, तू स्वतःच्या तब्येतीची काळजी घे आणि मी मला निर्दोष सिद्ध करायला सक्षम आहे, तू नको चिंता करू. यावरती संगीता म्हणते, मला खरं तर खूप काळजी वाटते, पण तू गेली कुठे होतीस बाहेर? यावरती कला सांगते, तो सौरव त्याच्याकडे गेले होते. त्यावरती मग मात्र संगीता म्हणते, काय सौरवकडे? थांब मी तुला पाणी आणून देते. संगीता पाणी आणायला आत गेल्यावरती कला त्या फोटोकडे पाहत बसते. मग संगीता म्हणते, का तुला सौरवकडे जायला लागलं? यावरती कला सांगायला लागते, आई अगं नैनाताईच्या या सगळ्यामध्ये तोच तिचा डॉक्टर होता ना, तोच तिची ट्रीटमेंट करत होता ना. यावरती कलाला संगीता सांगते, अगं हो हो, मध्ये एकदा तू ज्या वेळेला नव्हतीस ना इथे, तुम्ही दोघं जण दिवे आगरला जायला निघालात बघ, त्यावेळेला तो आपल्या घरी पण आला होता आणि दोघं जण बाहेर काहीतरी बोलत पण होते. मी दोघांनाही पकडल्यावरती दोघंही चांगलेच घाबरले, पण नैनाने नंतर विषय पलटून लावला, काहीतरी गडबड आहे असं म्हणत ती आता ॲडिशनल इन्फॉर्मेशन कलाला देते. कला म्हणते, आई तुझ्याकडे त्या सौरवचा पत्ता आहे का? यावरती संगीता म्हणते, हो हो, अगं साखरपुड्याच्या वेळेला ठरला होता ना नैनीसोबत, त्यामुळे मी त्याचा ॲड्रेस वगैरे सगळं घेऊन ठेवलंय, थांब मी तुला ॲड्रेस देते. असं म्हणत संगीता आता सौरवचा ॲड्रेस द्यायला निघते, पण त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं, अगं कले नाही ग नाही, म्हणजे ज्या वेळेला साखरपुड्याला ज्या घरी तो राहत होता ना ते राहतं घर त्याने बदलून टाकलंय, अगं तो दुसऱ्या घरात गेलाय, त्यामुळे माझ्याकडे आता त्याचा तो नवीन पत्ता नाहीये. कला म्हणते, आई नको काळजी करूस, ठीक आहे मी बघते काय करायचं ते, मी न नैनाताईची मैत्रीण आहे ना एक माझी, तिच्याकडून कदाचित मला त्याचा ॲड्रेस मिळू शकेल, कारण ते दोघं जण क्लासमेट होते ना, त्यामुळे क्लासमेटच्याकडे कदाचित ॲड्रेस असू शकतो. असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते, कर जे काही करायचं आहे ते सगळं जपून कर, उगाचच तू या सगळ्यामध्ये अडकू नको. यावरती कला म्हणते, आई तू कोणतीही काळजी करू नकोस, मी या सगळ्यामध्ये बिलकुल अडकणार नाहीये, मला माहिती आहे. असं म्हणत कला आता आईला निश्चिंतपणे राहायला सांगते आणि तिकडून आता कला बा बाहेर पडते आणि आता तडक घरी येते. पण कलाच्या डोक्यातून विषय काही जाता जात नसतो आणि त्यामुळे कला आता काहीही झालं तरी सौरवला या प्रकरणामध्ये कसं अडकवायचा हाच विचार करत असते. संगीता मात्र देवीकडे प्रार्थना करत असते, माझ्या कलेने जे काही काम करण्याचा निश्चय केलाय त्यात तिला यश दे. इकडे राहुल आणि आता रोहिणी दोघंजण चिअर्स करत ड्रिंक्स घेत असतात आणि आता स्वतःच्याच प्लॅनवरती खूपच खुश होत असतात. काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आपला प्लॅन कसा यशस्वी झालाय आणि काहीही झालं तरी ही कला स्वतःला कधीही निर्दोष सिद्ध करू शकणार नाही, कारण कलाला स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी तिच्याकडे फक्त आणि फक्त दोनच पुरावे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजे या सगळ्यामध्ये आता नैना नैना काही खरं बोलणार नाही आणि दुसरा पुरावा आहे तो म्हणजे तो डॉक्टर ज्याच्याकडे ट्रीटमेंट चालू होती तो डॉक्टर. यावरती रोहिणी म्हणते, वा राहुल वा, आता तुझं डोकं खऱ्या अर्थाने चालायला लागलेलं आहे आणि आता या सगळ्यामध्ये तू जे काही वागतोयस ना त्यामुळे मला आता ठामपणे विश्वास वाटायला लागलेला आहे की खरंच या सगळ्यात तू माझा मुलगा म्हणून शोभतोस. पण आता हातावरती हात ठेवून गप्प बसून चालणार नाहीये, कारण काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुला एक गोष्ट करायला लागणार आहे, ती म्हणजे त्या ह्याचा बंदोबस्त करायला लागेल. त्याचा बंदोबस्त केल्यावरती मगच तुला या सगळ्यामध्ये आता गोष्टी करता येतील. यावरती डॉक्टरचा त्या पहिला बंदोबस्त कर. यावरती राहुल म्हणतो, मम्मा तू काळजी करू नकोस, मी त्या डॉक्टरचा बरोबर बंदोबस्त करतो आहे, तू चिंताच करू नकोस. असं म्हटल्यावरती आता इकडे रोहिणी त्याला आता सौरवला मॅनेज करायला सांगते. मग राहुल सौरवला मॅनेज करण्यासाठी निघतो. तोपर्यंत इकडे आता कला रात्रीच्या वेळेला झोप येत नसते. काय करायचंय, कुठे गेला असेल तो, म्हणजे या सगळ्या गोष्टी तिचा आता डोकं खात असतात. कशा पद्धतीने आता मी राहुलला शोधणार आहे आणि राहुल पळून जाण्याचं काम तरी काय, राहुल का पळून गेला असेल, नक्की काय घडलं असेल, एक ना हजार तिच्या मनात विचार येत असतात आणि तिला झोप सुद्धा येत नसते आणि त्यामुळे त्यामुळे ती आता पूर्णपणे अस्वस्थ असते. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे अद्वैत विचार करत असतो, काय चाललंय काय हिचं, हिला झोप काय येत नाहीये.
ही या सगळ्यामध्ये झोपत का नाहीये असं म्हटल्यावरती आता मात्र तो सांगत असतो, खरे अगं रात्र झाली, झोप आता, तुझं काय चाललंय, इतक्या रात्री जागून काय करतेस आणि मला सुद्धा का त्रास देती आहेस असं म्हणत तो आता कलाला झोपण्यासाठी सांगत असतो. पण कला नैनाच्या मैत्रिणीला कॉल करते. नैनाच्या मैत्रिणीला कॉल करून कला आता सांगते की हॅलो, मी नैनाताईची बहीण कला बोलती आहे. तुमच्या बॅचमध्ये सौरव सौरव चौधरी नावाचा जो मुलगा होता ना त्याच्याबद्दल मला थोडी माहिती पाहिजे असं म्हटल्यावरती आता त्याचा ॲड्रेस मला मिळेल का हे म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे त्याला ॲड्रेस मिळतो आणि ती खूप खुश होते आणि कला खूप खुश होते. येस, आता काही झालं तरी या सौरवचा काम तमाम करायलाच पाहिजे. या सौरवला या सगळ्यामध्ये जोपर्यंत मी अडकवत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही असं म्हणत ती आता रात्रीच्या वेळेला एकटीच बडबडत असताना इथे अद्वैत चिडतो आणि काय चाललंय तुझं, मला जरा तरी सुखाने झोपू देशील का, तुझी बडबड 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 संपतच नाहीये असं म्हणत चिडलेला अद्वैत तिला आता ओरडतो. कला म्हणते तू झोप ना, तुझं काय चाललंय, माझ्याकडे काय तुझं काम आहे, तू झोप असं म्हणत ती आता अद्वैतला झोपायला सांगते. तोपर्यंत इकडे आता राहुलने सौरवला किडनॅप केलेलं असतं आणि राहुलची माणसं सौरवला दे दनादन दे दनादन असं आता बोलत असतात, दे दनादन मार देत असतात. आणि त्यामुळे आता त्याला सांगत असतात, तुला सांगितलं होतं ना की हे कोल्हापूर सोडून निघून जायचं, इथे थांबायचं नाही. आता हे सगळं बोलल्यावरती तिकडे राहुल येतो. राहुल येतो आणि काय ओळखलंस का, तूच तर माझ्या बायकोचे प्रेग्नन्सी रिपोर्ट कन्फर्म केले होतेस, तूच माझ्या बायकोला प्रेग्नंट असल्याचं सर्टिफिकेट दिलं होतंस, हे सगळं करत असताना तुला लाज नाही का वाटली, आणि आता मी जे सांगतोय तेच करायचं. यावरती इकडे आता सांगायला लागतो राहुल, हे बघ हे बघ तुला जे सांगतोय तेच करायचं, जे काही मी बोलेन तेच बोलायचं. सौरव म्हणतो प्लीज तुमच्या या भांडणामध्ये आता मला अजिबात अडकवू नका आणि त्यामुळे आता मी सांगतोय की मी इथून निघून जाईन. यावरती राहुल राहुल म्हणतो अशी सहजासहजी मी तुला काही सजा देणार नाहीये, जे काही असेल ना ते सगळं तुला आता मी सांगेन तेच करायला लागेल. जर का पोलिसांच्या कचाट्यातून तुला सुटायचं असेल तर तुला या सगळ्यामध्ये आता मी जे सांगेन तेच करायला पाहिजे, नाहीतर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत आता इकडे राहुलने त्याला बरोबर अडकवलेलं असतं आणि सौरवला सांगितलेलं असतं, जर जीव प्रिय असेल किंवा तुला या सगळ्यामध्ये तुझं लायसन वाचवायचं असेल, स्वतःला पोलिसांच्या ताब्यात नको द्यायला असेल तर यापुढे मी जे सांगेन तेच बोलायचं, मी जे सांगेन तेच करायचं, नाहीतर नाहीतर स्वतःचा जीव पण गमावशील असं म्हणत त्याने आता धमकी दिलेली असते. इकडे तोपर्यंत आता कला त्याचा ॲड्रेस घेतल्यावरती तिकडून आता त्याच्या घरी जायला निघालेली असते. ती ज्या वेळेला खाली येते त्यावेळेला पाहते तर काय, इथे आता नैना भरमसाठ मस्तपैकी आता खादी करत असते, खात असते, पीत असते, मजेत असते आणि कला विचार करते काय बोलू काय ताईला, म्हणजे आता या घरामध्ये इतकं सगळं चाललेलं आहे, हे सगळं चालू असताना हिला निवांतपणे खाण्यासाठी कसं काय सुचतं, कमालच झाली हिची, असं म्हणत कला आता तिच्याकडे रागारागाने पाहत असते. आणि तोपर्यंत इकडे आता ती अंजूकडे येते. अंजू, मला थोडंसं बाहेर काम आहे, मी इकडची सगळी तयारी करून ठेवलेली आहे, पण बाकी सगळं सांगते तसं कर, असं म्हटल्यावरती इकडे आता अंजू म्हणते ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, या तुम्ही निवांत, मी आहे, असं म्हटल्यावरती इकडे रोहिणी येते आणि हा सगळा प्रकार ऐकते. रोहिणी विचार करते आत्ता ही कुठे चाललेली आहे, म्हणजे ही जर का आता पुरावे शोधायला बाहेर चालली असेल तर मला हिला काहीही करून थांबवायलाच पाहिजे, काय करू, कसं थांबवू असा रोहिणी विचार करते आणि हिला लेट करण्यासाठी किंवा तिला थांबवण्यासाठी ती आता इकडे नयनाला ओरडायला लागते. नयना बेशरम, अगं काय चाललंय तुझं, इतका सगळा प्रकार तुझ्यामुळे चाललेला आहे आणि तू तू काय खाणं खात बसलेस इथे, इतकी निर्लज्ज कशी झालीस तू. यावरती आता तुमच्या खऱ्यांचं मला माहिती आहे ना, जरा फुकटचं काही भेटलं की झालं, दोन दिवस या घरात आहेस तर खादी करून घेशील का, असं म्हटल्यावरती आता इकडे सरोज येते. सरोज म्हणते रोहिणी तू कुणाच्या नादी लागतीयस, अगं या कुटुंबाला खोटं बोलण्याची इतकी सवय आहे ना की यांना यांना कधीही खरं बोलायची माहितीच काय आहे, जरा कुठे श्रीमंती दिसली की झालं, लागलं इकडे कामाला, असं म्हणत इकडे आता इकडे दोघी जणी मिळून नयनाला बोलत असतात आणि नुसतं नयनाला बोलत नसतात, बोलताना अख्ख्या खरे कुटुंबाचा उद्धार करत असतात आणि ही गोष्ट कलाला अजिबात आवडत नसते. कला विचार करते, नयनाताई तुझ्यामुळे तुझ्यामुळे या सगळ्यामध्ये मला आता या लोकांचं बोलणं ऐकून घ्यावं लागतंय, तू जर का हे सगळं केलं नसतंस ना तर कदाचित या सगळ्यामध्ये या लोकांना मी सडेतोड उत्तर देऊ शकले असते, पण सध्या माझे हात आता दगडाखाली अडकलेत, तुझ्यामुळे या लोकांचं बोलणं मला ऐकून घ्यावं लागतंय, पण मी मी स्वतःला सिद्ध करणार, काहीही झालं तरी सुद्धा स्वतःला सिद्ध करून मी या सगळ्यामध्ये मी निर्दोष आहे हे सुद्धा दाखवून देणार. रोहिणी म्हणते बघितलंस ना सरोजवहिनी या सगळ्यांमध्ये काय चाललंय ते, पण नयनाला कसला फरक पडत नसतो. नयना मात्र मस्तपैकी खाणं पिणं हे सगळं चालू ठेवते, तिला काही काही पडलेलं नसतं. आता इकडे सरोज विचार करते कमाल झाली आणि कला विचार करते काहीही झालं तरी आज मी माझ्या पद्धतीने जे काही सत्य आहे ते शोधून स्वतःला आणि माझ्या घरच्यांना निर्दोष सिद्ध करत नाही, जोपर्यंत नयनाताई एकटीच दोषी आहे हे सिद्ध होत नाही मी गप्प नाही बसणार. तितक्यात अद्वैत खाली येतो आणि कलाला म्हणतो खरे चल आपल्याला ऑफिसला जायचं आहे, तू माझ्यासोबत निघ, कारण काय आहे ऑफिसमध्ये महत्त्वाच्या डिझाईनवरती काम करायचं आहे आणि त्यामुळे तू माझ्यासोबत चल, आपण तिकडे जाऊन काम करूया. असं म्हटल्यावरती कला म्हणते ठीक आहे. मग कला अद्वैत सोबत जायला निघते. सरोजचा जळफळाट होतो, काय चाललंय काय तुमचं, म्हणजे आता मी आपल्या घरावरती आलेलं कोणतंही संकट अशा पद्धतीने हे करू देणारच नाहीये.
म्हणजे तुमचं नॉर्मल सगळं चाललंय, किती काही झालं तरी तुम्हाला फरकच पडत नाहीये की या घरात काय चाललंय, घरच्यांचं काय चाललंय, पण मला फरक पडतो. या कुटुंबाच्या सोबत जे कोणी चुकीचं वागेल त्याला चुकीचीच ट्रीटमेंट मिळणार आहे. यावरती अद्वैत म्हणतो खरे चल. मग सरोजचा अजून जळफळाट होतो की मी एवढं बोलते तरी अद्वैत काही ऐकायलाच तयार नाहीये. त्यावरती सरोज म्हणते म्हणजे चांदेकरांच्या इभ्रतीला धक्का लागेल अशी कोणतीही गोष्ट आता मला करायची नाहीये आणि ह्या खरे कुटुंबांनी इतकी मोठी गोष्ट केली, अद्वैत तुला कळत नाहीये का, तरी तू ह्यांचीच साथ देतोस का? अद्वैत पुन्हा पुन्हा तेच सांगण्याचा प्रयत्न करतो की काहीही झालं तरी सुद्धा दोन दिवसाची मुदत संपली नाहीये, या दोन दिवसात खरे स्वतःला सिद्ध करेल आणि त्यानंतर मग बघू काय ते. इतकं सगळं होऊन सुद्धा अद्वैत कलाची जी बाजू घेतो ती मात्र आता इकडे आवडत नसते रोहिणीला आणि सरोजला दोघींना पण, आणि त्यामुळे दोघींचा जळफळाट होत असतो. त्यानंतर मग आता रोहिणी इकडे राहुलला सांगते, अरे ही कलानं घाईघाईत बाहेर निघाली होती खरी काहीतरी हे करायला, पण त्याच वेळेला अद्वैत तिला ऑफिसला घेऊन गेलाय. राहुल चा राहुल त्या सौरवचा बंदोबस्त झालाय ना बरोबर? राहुल म्हणतो मम्मा तू काळजी करू नकोस, त्याला सांगितलंय कोल्हापुरातनं कायमचं गायब व्हायचं, आज त्याला कोल्हापुरातनं मी कायमचं गायब करून टाकणार आहे आणि त्यानंतर त्यानंतर या घरातून या दोघी खरे बहिणींची हकलपट्टी करत या दोघींना ह्या घरातून गायब करणार आहे. रोहिणी म्हणते असंच व्हायला पाहिजे, जो आपला डाव आहे तो यशस्वी व्हायलाच पाहिजे. राहुल म्हणतो मम्मा तू काळजी करू नकोस, सगळं सगळं प्लॅन प्रमाणे होतंय, काही काळजी करू नकोस. आता दोन दिवस दोन दिवस ह्या नैनाला समोर झेलायचं आहे, त्यानंतर हिची कायमची हकलपट्टी. असं म्हणत राहुल खूप खुश झालेला असतो आणि कशा पद्धतीने त्या सौरवला मार दिला, डांबून ठेवलं, कशा पद्धतीने त्याला अडकवलं हे सगळं आता रोहिणीला सांगत असतो. आता कला आणि अद्वैत ज्या वेळेला ऑफिससाठी निघतात त्यावेळेला कला मध्येच गाडी थांबवायला सांगते. त्यावरती आता अद्वैत चिडतो आणि काय चाललंय तुझं खरे, अरे आपण दोघं ऑफिसला चाललो होतो ना, तू इथे मध्येच का गाडी थांबवायला सांगितलीस? कला म्हणते एक मिनिट थांब फक्त, असं म्हणत कला त्याला थांबायला सांगते आणि आता सौरवच्या घरापाशी येते. मग आता अद्वैत पण तिकडे येतो. दोघं जण तिकडे आल्यावरती कला आता पाहते, अरे बापरे, म्हणजे दाराला तर लॉक लावलेला आहे. अद्वैत म्हणतो तेच तर तुला सांगतोय, दाराला जर का लॉक असेल तर घरामध्ये माणूस नाहीये, तू कुणाला भेटायला आलेस? अच्छा अच्छा, डॉक्टर सौरव चौधरी. यावरती कला म्हणते हो, नैनाताईच्या खोटारडेपणामध्ये याचा सुद्धा हात आहे असा मला संशय आहे. यावरती अद्वैत म्हणतो अगं एक मिनिट थांब, पण त्या दिवशी ज्या वेळेला मी तुला क्लिनिकमध्ये पाहिलं होतं त्यावेळेला सुद्धा तू यालाच भेटायला आली होतीस ना, आणि मी तुला विचारलं होतं की तू कशासाठी आलेली आहेस? तर तू मला खोटं बोललीस की मी माझ्यासाठी आले, म्हणजे तुला ही गोष्ट आधीपासून माहिती होती, तू माझ्याशी खोटं बोललीस असं म्हणत अद्वैत कलाला जाब विचारतो. मग कला या सगळ्यामध्ये सगळं क्लेरिफिकेशन देत मला आधीसुद्धा नैनाताईवरती संशय होता म्हणूनच मी चौकशी करण्यासाठी आले होते हे आता अद्वैतला पटवून देणार असते. सगळं अद्वैतला तर कलावरती पूर्ण विश्वास असतो, फक्त आता बाकी असते ती पुराव्याची. तो सुद्धा पुरावा आता देवी आईच्या कृपेने कलाच्या पदरात येऊन पडणार असतो. कला इकडे तिकडे पाहते, काय करू काय करू कुठे ह्याला शोधू असा विचार करत असताना ती आता इकडे त्याचा पाठलाग करत असते आणि शेवटी शेवटी तिला गाडीमध्ये बसताना सौरव दिसतो पळून जाताना. ज्या वेळेला सौरव दिसतो ती त्याला पकडायला जाते, थांब सौरव थांब. सौरव पळत असतो, नैना कला त्याचा पाठलाग करत असते. त्यावेळेला सौरव रिक्षेत बसतो. मग कला दुसरी रिक्षा करते आणि सांगते, दादा या रिक्षेचा पाठलाग कर आणि याला आपली रिक्षा आडवी घाला. असं म्हणत सौरवच्या रिक्षेला आपली रिक्षा आडवी घालायला कला सांगते. अखेर तो रिक्षावाला शर्थीचे प्रयत्न करून रिक्षा आडवी घालतो. रिक्षा आडवी घालून झाल्यावरती मग आता इकडे कला उतरते आणि बोल, का हे सगळं केलंस, पळून का चाललेला आहेस, खोटे रिपोर्ट देऊन आता पळून जायची काय गरज आहे असं म्हणत सौरवला तिने आता रंगेहात पकडलेलं असतं. कलाने सौरवला पकडलंय, सौरवच्या तोंडून सगळं सत्य बाहेर आलेलं आहे आणि आता कला निर्दोष आहे याच्यावरती शिक्कामोर्तब झालाय. अद्वैत समोर सगळं सत्य आल्यावरती अद्वैत आता नैनाच्या विरोधात काय ॲक्शन घेणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.